तो तुला <laughs> दे ना. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर बघा, संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे दुपारचं जेवण वगैरे आवरून मी थोडा वेळ आराम केलेला आणि त्यानंतर फ्रेश होऊन बघा चहा वगैरे, इतर वेळेस चहा वगैरे घेत असते, पण आता काही गरम वगैरे खायची इच्छा नव्हती. आणि फ्रीजमध्ये आंबा होता एक पिकलेला आणलेला, तर त्याचाच ज्यूस करायचं म्हटलं. मुलांना पण आवडतो मँगो ज्यूस, तर म्हटलं त्याचाच ज्यूस करून घेते मी. तसं पण रोज संध्याकाळी मी म्हणजे आराम करून किंवा झोपेतून उठल्यानंतर मुलांना चहा बिस्किट किंवा दुधामध्ये काहीतरी खायला देत असते किंवा असंच काहीतरी मॅगी वगैरे देत असते. पण आता म्हटलं गरम खायची प्यायची म्हणजे तेवढी इच्छा नसते आपलीच मोठी माणसांची, म्हणून म्हटलं त्यांची पण इतकी इच्छा नसेल, म्हणून म्हटलं होता एक आंबा उरलेला फ्रीजमध्ये, तर त्याचा ज्यूस करून देते मुलांना पण. तर बघा, इथे स्वच्छ धुवून घेतला आणि कट करून घेतला छोट्या छोट्या पीसमध्ये आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला मी व्यवस्थित असा. आणि असं काय बनवायचं असेल तर मग मुलांना खूपच उत्सुकता असते. मी अगोदर सांगितलं नव्हतं काव्याला आणि जियांशला पण की मी ज्यूस बनवते म्हणून, पण त्या काव्याला समजतं म्हणजे आता काहीतरी मम्मी बनवेल चहा, म्हणजे काहीही म असं असं आवडीचं त्यांचं बनवायचं असेल ना, तर मग ती किचनमध्ये एकतरी फेरी मारते. आणि मग तिला आता समजलं की मी मँगो ज्यूस बनवते, मग ती तर कशाला डायरेक्ट ओट्यावरच येऊन बसलेली. तर बघा, इथे आंबाचा व्यवस्थित जितका निघेल तेवढा गर काढून घेतला मी, सालीचा पण आंब्याच्या आणि आंब्याच्या बाठ्याचा पण, कारण एकच आंबा होता बाबा मला आणि त्याच्या त्याला काय म्हणजे लागून जायचं द्यायचं नव्हतं, म्हणजे जा फुकट जाऊन द्यायचं नव्हतं. कारण आता सध्या आंब्यांचा रेट पण खूपच जास्त आहे आणि गावाकडे दरवर्षी खूप असतात यावेळेला, पण यंदा आंब्यांचा इतका काही भर आलेला नाही, त्याच्यामुळे मग हल्ली जपून जपूनच चालू आहे इकडं. म्हणजे आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आपण आणतोच, नाही आणत असं नाही, पण कसा वेस्ट नको जायला म्हणून व्यवस्थित असा जितका निघेल तेवढा गर काढून घेतला. अजून थोडासा गोड व्हायला, म्हणजे आंबा तसा गोडच होता, पण दूध वगैरे टाकल्यानंतर अजून त्याचा गोडवा वाढण्यासाठी मी त्याच्यात दोन चमचे साखर आणि थोडीशी एक चमचा फक्त साय टाकलेली मी, ज्याच्याने सायमुळे खूप छान टेक्स्चर येतं ज्यूसला, मस्त असं क्रीमी क्रीमी ज्यूस लागतं. तर बघा, एक चमचा साय घेऊन मिक्सरमध्ये फिरवून घेतलं मी. अगोदर नुसता आंबा आणि साय आणि साखरच मिक्सरमध्ये फिरवून घेतलं ना, त्यानंतर थोडं थोडं करून मी दूध टाकून व्यवस्थित असं ज्यूस बनवून घेतला. बघा, इथे काव्याची उचल ठेव चालूच आहे.
तर आता या वेळेला मग मीच तिला बोलले की तू जा, मिक्सरचा आवाज येईल ना, जियांश झोपलेला या वेळेला, मिक्सरच्या आवाजाने तो उठल म्हणून तू बघ, नाही तर मग उठल्या उठल्या त्याला मग मम्मी जवळच हवी असते, मग तू त्याला काही वगैरे सांगून असं मम्मा ज्यूस करते असं सांगून घेऊन ये किचनमध्ये, म्हणजे तो रडणार नाही. तर बघा इथे मिक्सरमध्ये असं फिरवून घेतलं मी आणि त्याच्यात मग लागेल तसं थोडं थोडं करून दूध टाकलेलं. दूध एकदम टाकलं ना की मग मिक्सर चालू केल्यानंतर डायरेक्ट उडतं आपल्या अंगावर वगैरे, म्हणून मी थोडं थोडं करून असं एक दोन वेळा मिक्सरमध्ये टाकून घेतलं, जेणेकरून मग आंब्याच्या ज्या गुठल्या वगैरे राहतात त्या पण राहणार नाही आणि मग व्यवस्थित असं मिक्स होऊन जातं. तर बघा पुन्हा एकदा फिरवून मग पुन्हा एकदा मी दूध टाकून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि मग आलेली काव्या, त्याला काही इतका आवाज गेला नव्हता, मिक्सरचा दरवाजा ओढून घेतलेला तिने रूमचा. नंतरच उठवीन म्हटलं, झाल्यावर डायरेक्ट आपण त्याला सरप्राईज देऊ, ती बोलत होती. तर म्हटलं ठीक आहे. तर बघा आपला इथे ज्यूस पण रेडी आहे, मस्त असा फिरवून घेतल्यानंतर आणि साई टाकल्यावर ना खूपच छान ज्यूसला टेस्ट येते, खरं सांगते मी, अशी क्रीमी क्रीमी असा ज्यूस लागत होता. तर बघा इथे एका आंब्याच्या ज्यूसमध्ये मी जियांश आणि काव्या तिघांनी मिळून हा ज्यूस घेतलेला, कारण त्यांना दोघांना पण खूप आवडतो आणि मला पण थो थोडा घेतलेला मी. तर बघा इथे मस्त असं आपलं ज्यूस पण रेडी आहे. उरलेलं थोडं दूध टाकून ते पण मी फिरवून घेतलं, जेणेकरून मग थोडं एकदम जाड पण प्यायला इतकं काय खास वाटत नाही, म्हणून दूध टाकून थोडं पातळच बनवलेलं, एकदम पण पातळ नाही, पण जसं आपल्याला आवडेल तसं त्या पद्धतीने ज्या त्या कन्सिस्टन्सीमध्ये मी हा ज्यूस बनवलेला. तर बघा इथे काव्याची आणि जियांशची ही ग्लास घेतलेली मी दोन. तर बघा त्यांच्यासाठी मी पहिल्यांदा ज्यूस काढून घेतलं आणि काव्याने एक छोटीशी फोड आंब्याची काढून ठेवलेली, ती बोलत होती की छोटी फोड बाजूला काढून ठेव, म्हणजे तिला त्यानंतर म्हणजे ज्यूसच्या स शेवटी सर्व करताना त्याचे छोटे छोटे कट करून त्या ज्यूसमध्ये टाकून हवे होते.
एक
तर बघा त्या त्यासाठी मी एक फोड ठेवून दिलेली आणि मग त्याचे छोटे छोटे कट मग मी त्या ज्यूसमध्ये त्यांच्या दोघांच्या ज्यूसमध्ये टाकून दिलेलं त्यांना. आता मी हा ज्यूस जेव्हा भरत होती ना ग्लासमध्ये, त्यावेळेला काव्याला सांगितलेले की आता तरी त्याला उठव जा आणि मग त्याला हातपाय वगैरे धुवून घे, त्याचे फ्रेश होऊ दे आणि त्यानंतर बेडवर तुम्ही गप्पा गोष्टी करत बसा, मग मी ग्लास घेऊन येतेच तुमच्यासाठी. तर बघा रेडी आहे आपला इथे ग्लास, आपला ज्यूस. आणि इकडे ही दोघं जण खेळत होती बघा आणि मग त्यांच्यासाठी मी हा ज्यूस आणून दिलेला. आता ऐकाच तुम्ही काय काय जियांश बोलतो ते. मी जेव्हा ज्यूस रूममध्ये घेऊन गेलेली ना तेव्हा त्याची म्हणजे रिॲक्शन शूट करायलाच विसरली पटकन, पण असो आता या पुढचं तुम्ही ऐका तो काय काय बोलतो ते.
मला येऊ आला पाहिजे.
मला दे ना बबे तुझा, तू बे देते ग, good boy good boy, P P finish कर बघू दीदी तुझ्या.
घे.
P P.
आता ते मी जिंकून.
आता या ज्यूस प्यायला तू जिंकशीलच रे. जेवताना तू फक्त हारतय ना बाब्या, जेवतानाच फक्त हारत. आ ज्यूस प्यायला नाही हारत ना?
मामा.
खरंच देशील मला तू ज्यूस? ज्यूस मला तू खरंच देशील? दे, मी फिनिश करून दाखवतो तुला.
नको ना, मी तुझ्या पेन.
<laughs> दे ना मग, माझ्या पण मीच पेन, तुझ्या पण मीच पेन, दे ना मग. तू कसा पहिले देत होता मला?
एवढा का पेत?
अशी then मग तू तू नको मोठा होऊ. मग तू जेवत इकडे बघ, मग जेवायला लागले तू कसं सांगतोय का आता तू जेव मला नको, मग आता आपण दे मला मँगो.
मला मस्त लागतं ना मग.
बघ मला पण मस्त लागतंय, मग जेवण पण मस्त लागतंय ना.
मग तुझं मस्त लागतं का?
दे ना, तुझाच ज्यूस मला लय आवडतो, दे ना.
सगळं नको.
सगळाच सगळाच पेन.
नाही, मी नाही देणार.
हा पी पी, चल P P P P P. हा बघा माझं मी पिऊन घेते. पी. या तुम्ही पण सर्वांनी ज्यूस प्यायला. बोल बाबा, ज्यूस प्यायला या सर्वांनी, सर्वांनी मस्त मस्त.
ज्यूस प्यायला या सर्वांनी. मस्त मस्त.
चला बाय बाय.
चला, बाय बाय.
बघितलीच असेल तुम्ही जियांशी मस्ती. जेवताना खूप नाटकं करतो, मोबाईल देऊन पण जास्त जेवत नाही. म्हणजे तो त्याचा जेव्हा लक्ष असं म्हणजे त्याला असं म्हणजे लक्षात नाही आलं पाहिजे की मी जेवते म्हणून, त्याचं असं काय बी बोलत किंवा खेळायला देऊन किंवा मोबाईल देऊनच त्याचं जेवण मी जास्त करून हे करत असते. पण असं काही असलं ना की मग त्याला हातानेच म्हणजे हाताने व्यवस्थित खातो मग, आणि जेवण भरवायला लागतं. या गोष्टी हाताने खातो आणि मग मस्त त्याचं म्हणजे कामच होतं आहे असं काय असल्यावर. तर बघा त्यानंतर थोडी मुलांसोबत मस्ती करून घेत झाल्यानंतर मी आलेली इकडं जेवण बनवण्यासाठी. आज मला बनवायचं होतं चिकन आणि भाकरी, त्या पण सगळं म्हणजे तो संपूर्ण स जेवणच आज मला चुलीवर बनवायचं होतं. तर म्हणून म्हटलं बघू आपण शेअर करू तुमच्यासोबत. तर संपूर्ण पहिल्यांदा तयारी इकडे किचनमध्येच करून घेतली. कांदा टोमॅटो जे काय खोबऱ्याचं वाटण वगैरे करून घेतलं मी, कारण खोबऱ्याचं वाटण पण माझं आज संपलेलं. तर थोडंसंच करून घेतलं मी एक वाटीचं, किंवा नंतर बनवून म्हटलं जेव्हा मिळे वेळ मिळेल तेव्हा जास्तीचं. पण आता जितकं हवं होतं तितकं मी इथे खोबऱ्याचं वाटण पण बनवून घेतलं, अगोदरच भाजून कट करून ठेवलेलं मी ते. तर बघा चुलीजवळ जायचं बोललो ना की मग एकदाच मी घेऊन जाते सर्व. कधी कधी म्हणजे आमच्या म्हणजे कधी कधी असा चुलीवरचं जेवण मी बनवते, तर त्यासाठी इथूनच सर्व कट करून व्यवस्थित काय प्युरी वगैरे काय बनवून घ्यायचे असेल तर घेऊन जाते. म्हणजे सारख्या सारख्या फेऱ्या मारायला लागत नाहीत, कारण आमची म्हणजे किचन आणि हॉल आहे आणि हॉलमधून मग बाहेरचा मागचा दरवाजातून चुली आहे, त्यामुळे मग इतका सारख्या सारख्या फेऱ्या मारायला लागतात. त्याच्यामुळे मग मी सर्व अगोदरच रेडी करून ठेवते, म्हणजे एकदाच घेऊन जाते आणि मग त्यानंतर मग इतक्या काही फेऱ्या मारायला लागत नाही. जर आपल्याला इथं गॅसवरच बनवायचं असलं ना की मग एकीकडे आपला कांदा फ्राय होतो तोपर्यंत वाटण प्युरी असं दुसरीकडे म्हणजे करत असते. पण आता कसं सर्वच अगोदर रेडी करून घेतलं आणि त्यानंतर मग निघालेली मी चुलीजवळ. इथे बघा वाटण पण करून घेतलं, टोमॅटो आलं लसूणची पेस्ट पण बनवून घेतली, कांदा कट करून घेतला आणि मसाले पण सर्व एका वाटीमध्येच काढून घेतलेले मी, जितके लागतील तेवढे अंदाजाप्रमाणे इथूनच सर्व काढून घेतलेले. आणि त्यानंतर घेतलेलं सर्व गोळा करून आणि गेलेली चुलीजवळ. चूल पण मला म्हणजे पेटवायची होती, सर्व अगोदर चुलीजवळ साफ करून घेतलेलं मी. किंवा दररोज संध्याकाळी म्हणजे या वेळेला माझं घर वगैरे साफ करून बाहेरचे सुकत घातलेले कपडे वगैरे घरात आणून झालेलं या वेळेला. आणि त्यानंतर बघा आलेली मी इकडे चुलीजवळ जेवण बनवण्यासाठी चूल पेटवून घेतली. हा जो पातेला दिसतोय ना तो आंघोळीचं पाणी तापवण्याचा आहे. आमचं सकाळी आंघोळीचं पाणी आम्ही चुलीवरच बनवतो, तापवतो आणि भाकरी संध्याकाळच्या बाकीचं जेवण मी गॅसवरच बनवते. पण कधी कधी असं महिन्यातून कधी कधी इच्छा होते चुलीवरचं जेवण जेवण्याची, मग बनवत असते. तर म्हटलं आज तुमच्यासोबत शेअर करावं चुलीवरचं गावरान पद्धतीने चिकन आणि आपली तांदळाची भाकर. तर बघा चूल मस्त पेटली इथे आणि मग घेतलं बनवायला मी चुलीवर.
पहिल्यांदा
चूल व्यवस्थित पेटली नाही की मग जेवण बनवताना काय इतकं वाटत नाही, म्हणजे अशी फा लाकडं वगैरे पण व्यवस्थित फाटी आपली जी सारखी जळत असेल ना तीच लावली ना की मग व्यवस्थित चूल पेटली की म्हणजे पटकन पटकन होऊन जातं. आणि जर सारखी म्हणजे अशी व्यवस्थित अशी न जळणारी व्यवस्थित लाकडं नसतील ना तर मग धूर होतो आणि त्याच्यामुळे चुलीवर जेवण बनवण्याचा पण कंटाळा येत असतो. तर मग मी जो जास्त न जळणारा असेल ना तो एक, आणि जास्त म्हणजे भरभर जळणारी असेल ना ती एक दोन लावून अशी मग पेटत असतं पेटवत असते चूल. म्हणजे कसा तो पण जो न जळणारा असतो ना तो पण यांची सारखी आग लागून तो पण जळून जातो आणि मग होऊन जातं आपलं म्हणजे काम. तर बघा इथे पा चुलीवरची जी भांडी असतात ना ती माझी वेगळी असतात आणि आपली गॅसवरची भांडी वेगळी असतात. तर हे चुलीवरचंच पातेलं आहे, त्याच्यातच मग मी चिकन बनवायला घेतलेले. इथे मस्त अख्खा मसाला जे काय होते ते तमालपत्र, दालचिनी, चक्रफूल, जिरे वगैरे काय टाकायचे होते तितकं मी टाकून घेतले तेलामध्ये. कांदा पण चांगला परतवून घेतला. कांदा परतवून झाल्यानंतर जी मी टोमॅटो आलं लसूणची पेस्ट बनवलेली ती पण चांगली तेलावर फ्राय करून घेतली बघा. <clears throat> आणि त्यानंतर मी जे किचनमधून अगोदरच वाटीमध्ये मसाले काढून घेतलेले अंदाजाप्रमाणे ते पण टाकून छानपैकी परतवून घेतले बघा. तेलावरच असे परतवून घेतले ना की मग छान मस्त अशी टेस्ट येते आपल्या चिकनच्या रस्स्याला किंवा कशाच्या पण भाजीच्या वगैरे रस्स्याला म्हणा. आणि चुलीवरच्या जेवणाला चव काय वेगळीच असते, ती काय तुम्हाला म्हणजे तुम्ही बनवत असाल तर तुम्हाला कळतच असेल, आणि नसेल कधी बनवलं तर बघा. जर तुमच्याकडे चूल नसेल ना तर विटा असतात ना आपल्या, विटा किंवा मोठी दगडं अशी तीन ठेवून एकदा बनवून बघा म्हणजे बाहेर.
खूप छान टेस्ट येते चुलीवरच्या जेवणाला. तर बघा इथे मस्त असं मग गरम पाणी टाकून घेतलं मी त्या मसाल्यामध्ये आणि त्यानंतर एक उकळी येऊ दिली आणि त्यानंतर मग मी चिकन बनवला, चिकन टाकला त्याच्यात. कधी कधी मग जे हे जे मसाले फ्राय केलं करते ना मी त्याच्यावरच चिकन किंवा मटण टाकते आणि मग तो तसंच झाकण देऊन मुरत मुरत ठेवून देते. म्हणजे मसाला त्या चिकनमध्ये शिरवून चांगली एक वाफ काढून घेते पाणी न टाकता. पण आता यावेळेस म्हटलं असं करून बघते, कारण मी बघितलेलं एका व्यक्तीचं. तर बघा मग त्याप्रमाणे पाणी टाकून चांगलं उकळवून घेतलं आणि त्यानंतर मग त्याच्यात चिकन टाकून परतवून घेतलं ते अशा पद्धतीने. म्हणजे त्या आता ही मी दोन ते तीन दिवसांनी व्हॉइस ओव्हर करते, ही शूट केलेली दोन तीन दिवस अगोदरची व्हिडिओ आहे. पण अशा पद्धतीने पण चिकन बनवलेले ना खूप छान टेस्ट आलेली आणि चुलीवरचं होतं त्याच्यामुळे तर काय सांगू मी टेस्टचा. तर बघा इथे मस्त असं म्हणजे व्हायला ठेवून दिलं मी चिकन इकडे आणि हळूहळू मग इकडे गप्पा गोष्टी करत काव्या पण आता या वेळेला माझ्याजवळ सध्या बसलेली आणि तिला पण म्हणजे असं काय जेवण बन बनवत असताना तिला आवडच आहे, ती काय तिचं असतं ना तर ती माझ्याजवळच येऊन राहते. तर म्हटलं ठीक आहे चल मग आता काय अभ्यास पण इतका काय करा नाहीच, म्हणजे तिचं तीच करत असते, पण इतकं पण मी त्यांना जास्त करून फोर्स करत नाही की अभ्यासच कर म्हणून. त्यांना थोडी थोडी अशी सुट्टीची पण मज्जा घ्यायला पाहिजे. तर बघा मग तिचं खेळून झाल्यानंतर मग ती इथे माझ्याजवळ चुलीजवळ येऊन बसलेली. तर बघा इथे त्यानंतर आपला चिकन शिजायला काही इतका वेळ लागत नाही, पंधरा ते वीस मिनिटांनी इथे मग थोडं शिजवून दिलं आणि त्यानंतर मग त्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि सगळं वाटण वगैरे मी अगोदरच टाकलेलं तेलावरच. जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटांनी मग चांगलं शिजवू दिलं. चुलीवर कशी आग पण खूप जास्त असत असते आणि मग शिज शिजलेलं पण बऱ्यापैकी. त्याच्यानंतर मग मीठ टाकून कोथिंबीर वगैरे टाकून हे जो आणलेलं ना पसारा तो पण एक एक करून मग मी जशी फेरी होईल ना आतमध्ये घरामध्ये तसं मग घेऊन गेलेली, कारण मग एकदमच सगळं घेऊन जाता येत नाही. तर बघा इथे चिकन पण आपलं मी उतरवून ठेवलं बाजूला, दिसतच असेल तुम्हाला. आणि त्यानंतर मग लगेचच भाकरी करायला घेतलेल्या बघा तांदळाच्या भाकरी. आणि या वेळेला बघा मी चिकन बनवायला जवळजवळ साडेपाच सहा साडेपाच पावणे सहा वाजता घेतलेलं आणि आता ह्या भाकरी करायला जवळजवळ मला सात साडेसात वाजले असतील जास्त. आणि त्यावेळेला थोडासा अंधार पण झालेला, दिसतच वाटतच असेल तुम्हाला थोडासा अंधार अंधार. तर बघा भाकरी पण बऱ्याच होत्या, भाकरी बनवून घेतल्या चांगल्या मस्त अशा टम्म चुलीवर फुगलेल्या भाकरी. चुलीवरच नेहमी भाकरी बनवत असते, पण मी काय चुली इतके म्हणजे चुलीवरचा हा पहिल्यांदाच मी शूट केलेला असा, म्हणजे मला वाटतं की मी कधी चुलीवरची रेसिपी वगैरे काय तुम्हाला दाखवली नव्हती. तर बघा आजचं असं होतं आमचं चुलीवरचं गावरान पद्धतीने चिकन आणि तांदळाच्या भाकरी. त्याला चला तर मग ताट तयार करते, या तुम्ही पण जेवायला. आणि असा होता माझा आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ आणि चुलीवरच्या गावरान चिकनची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, बाय बाय.